सहाय्यक कामगार आयुक्त नांदेड यांच्या वतीने आज जागतिक महिला दिन साजरा करण्यात आला. या कार्यक्रमास उपस्थित सर्वच सहाय्यक कामगार आयुक्त या कार्यालयातील महिला उपस्थित होत्या. त्याचबरोबर महात्मा फुले शाळेचे विद्यार्थी व विद्यार्थिनी या उपस्थित होते. या कार्यक्रमाला सुरुवात महात्मा ज्योतिबा फुले पुतळा यांना अभिवादन करून रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमास सहाय्यक कामगार आयुक्त रुमाले सर व सहकारी कामगार अधिकारी यास्मिन शेख, कार्यक्रमाचे आयोजक ॲडव्होकेट विष्णू गोडबोले, संस्थापक अध्यक्ष रामलोया प्रतिष्ठान, गांधी आंबेडकर मनरेगा मजूर संघटना नांदेड.
छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, मा सावित्रीबाई फुलेंचा.
जिच्या हाती पाळण्याची दोरी ती जगाला उद्धारी, जिच्या हाती पाळण्याची दोरी ती जगाला उद्धारी, असं जिच्याबद्दल म्हटलं जातं ती माझी आई, बहीण, ज्यांचे स्मरण केल्याशिवाय पुढे जाता येणार नाही त्या राजमाता जिजाऊ आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले.
शुभेच्छा आणि महिलांचं मनोबल वाढवण्याकरता अशा प्रकारचे जे उपक्रम कामगार आयुक्तांच्याकडून काढलेले आहेत, केलेले आहेत, नियोजन केलेलं आहे, त्याच्याबद्दल सुद्धा त्यांना धन्यवाद आणि पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा.
आयुक्त नांदेड. 8 मार्च हा जागतिक महिला दिन आपण साजरा करतो. तर 8 मार्च रोजी आपण न घेता आपण थोडा उशिरा घेतोय, कारण महिलांचं सबलीकरण आणि महिलांचं सशक्तीकरण होणं गरजेचं आहे. त्याची एक सुरुवात म्हणून आपण जागतिक महिला दिन आपण साजरा केलेला आहे आज रोजी. आणि ॲक्च्युली जागतिक महिला दिन हे साजरा करणं हे एका कामगारानं अमेरिकेमध्ये निदर्शनं केली होती महिला कामगारांनी, म्हणून ही जागतिक महिला दिन आपण साजरा करतोय. आणि तेही कामगार होते आणि आमचा विभागही कामगार विभाग आहे, म्हणून आपण याची एक सुरुवात केलेली आहे या ठिकाणी. आणि मी जागतिक महिला दिनानिमित्त एकच संदेश देतो की सर्व महिलांना त्यांनी सतर्क राहावं, जागरूक राहावं, आजूबाजूची परिस्थिती काय आहे हे याचं त्यांनी भान ठेवावं आणि आपल्या मुलींना लहानपणापासून एक चांगलं शिक्षण द्यावं, संरक्षण, गुड टच बॅड टच याबाबत पण त्यांनी आपल्या मुलींना सांगावं आणि जास्तीत जास्त महिला सशक्तीकरण कसं करता येईल यासाठी स्वतः पण त्यांनी यामध्ये सहभाग घ्यावा.
कामगार विभागातर्फे महिलांसाठीच आहे असं नाही आहे. सर्व जे काही कामगार बंधू आहेत, महिला असतील किंवा पुरुष असतील, त्यांच्यासाठी इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळामार्फत पण विविध योजना आहेत. तसेच घरेलू कामगार मंडळामार्फत पण योजना आहेत. तर त्यांनी त्यांचे जे काही नोंदीत बांधकाम कामगार असतील त्यांनी या योजनेचा लाभ घेऊ शकतात.
तेवढं सफल नाही होऊ शकलो जास्तीत जास्त महिलांपर्यंत पोहोचण्याचा, पण पुढच्या वर्षी आम्ही जास्तीत जास्त महिलांना आणखी जास्त जोमात आम्ही महिला दिन साजरा करू. धन्यवाद.
धन्यवाद मॅडम.
आंतरराष्ट्रीय महिला दिन साजरा करण्यामागे काही महत्त्वाचे उद्देश ठेवून आम्ही एकत्र आलो होतो. थोडं नियोजनात आमच्या चूक झाली, पण आमचा उद्देश आता हे होतं की महिलांसोबत विद्यार्थी ह्याच्यामध्ये सहभागी व्हावं आणि मेन होतं की महिलांना त्यांच्या हक्काची जाणीव करून देणं, लिंग समानतेला प्रोत्साहन देणं, महिलांच्या सशक्तीकरणाला चालना देणं, महिलांना कर्तृत्वाचा सन्मान करणं आणि हिंसाचार आणि भेदभाव विरोधात जागृती करणं, समावेशक विकासाला चालना देणं, प्रेरणा आणि प्रोत्साहन देणं हा आमचा उद्देश ठेवून आम्ही महिला दिन साजरा करत होतो. ह्या वर्षी थोडासा कमी प्रतिसाद मिळाला, पण आम्ही पुढच्या वर्षी याच्यापेक्षा जास्त जोमाने जास्तीत जास्त महिलापर्यंत पोहोचू आणि मुळात आमच्या ज्या कामगार महिला आहेत त्यांच्यामध्ये त्यांच्या हक्काची जाणीव करणं, त्यांच्यामधल्या अंधश्रद्धेचं निर्मूलन करणं.
मी ॲडव्होकेट विष्णू गोडबोले, गांधी आंबेडकर महाराष्ट्र रोजगार हमी मजूर संघटनेचा अध्यक्ष आहे. आमचे सहकारीसुद्धा कामगार संघटनेचे अध्यक्ष आहेत आणि जागतिक महिला दिनानिमित्तानं नांदेड जिल्हा कामगार कार्यालय यांच्यामार्फत आज कार्यक्रम घेतलेला आहे. यामध्ये आदरणीय नांदेड जिल्ह्याचे मुख्य अधिकारी रुमाले साहेब, यास्मीन मॅडम सहकारी कामगार अधिकारी व त्यांचे सर्व सहकारी भंडारवार साहेब असतील, त्यांचे सर्व सहकारी असतील, या सर्वांनी मिळून या कार्यक्रमाचं पहिल्यांदाच नियोजन केलेलं आहे. आणि या कार्यक्रमामध्ये पहिल्यांदा त्यांनी 9:30 वाजता महात्मा ज्योतिबा फुले या ठिकाणी त्या आपल्या आदर्शांची पूजा केली आणि तिथून मग रॅलीचं रूपांतर कामगार कार्यालयापर्यंत आणलेलं आहे. तर या निमित्तानं मी एवढं सांगू इच्छितो की महाराष्ट्रामध्ये महिला जागतिक दिन वेगवेगळ्या माध्यमातून साजरा केला जात आहे, परंतु कामगार कार्यालयांच्या ज्या काही महिला आहेत, ग्रामीण भागामध्ये राहणाऱ्या लाखो महिला, 50 ते 60 हजार महिला आहेत नांदेड जिल्ह्यामध्ये, त्या कामगार महिलांना आपला हक्क काय आहे हे कळावा यासाठी पहिल्यांदा सुरुवात केलेली आहे. आणि नक्की पुढच्या वर्षी मात्र याच्यामध्ये 10 पट वाढ होण्याची 100% शक्यता आहे. महिलांचे हक्क काय आहेत, महिलांना कामगार कार्यालयातून विविध योजना मिळतात, मग या निमित्तानं हा कामगार कार्यालयाचा एक दायित्व आहे की आपण महिलांच्या हक्कासाठी जो कार्यक्रम घेतो त्या कार्यक्रमाच्या माध्यमातून त्यांना परिवर्तनवादी विचार देणं. या ठिकाणी शिवाजीनगरचे API Vilas sir आले होते, वेगवेगळे अधिकारी आले होते, जिल्हा उद्योग केंद्राच्या अधिकारी आल्या होत्या, जिल्हा उद्योग केंद्रामधल्या महिला आल्या होत्या. या सर्वांचा एकच उद्देश आहे की महिलांना न्याय मिळाला पाहिजे. महिलांच्या हक्काची लढाई जी आहे ती लढाई बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाच्या माध्यमातून दिल्या गेलेली आहे. आणि ते संविधान आज आपण पाहतोय की आज 70-78 वर्ष झालेले आहे, तरी महिला आज तो हक्क मिळवण्याच्या अनुषंगाने वेगवेगळ्या माध्यमातून लढाई करत आहेत. ही एक परिवर्तनाची लढाई कामगार कार्यालयाच्या माध्यमातून या ठिकाणी घेण्यात आलेली आहे आणि मला या ठिकाणी प्रमुख मार्गदर्शक म्हणून बोलवलं होतं, म्हणून मी सुद्धा कामगार संघटनेच्या वतीनं सर्व तमाम महिलांचा जागतिक दिनानिमित्तानं या ठिकाणी स्वागत करतो. धन्यवाद.
धन्यवाद सर.